तिथे होणारी गर्दी सुद्धा वाढताना पाहायला मिळते.
मी ट्विट केलं आहे कारण मी जेव्हा सकाळी उठले तेव्हा मी पाहिलं की हाके हे तिथे उपोषणाला बसले आहेत आणि त्यांची तब्येत खालवली आहे आणि त्यांनी पाणी पण सोडलं आहे असं मी पाहिलं बातम्यात आणि मला राहवलं नाही. आणि हे मी वेळोवेळी असेच समर्थन प्रत्येक आंदोलनाला केले आहेत. तर ट्विटरच्या माध्यमातून मी व्यक्त झाले, कारण ह्या सगळ्या भावनेमध्ये मला अजून वाटलं की असं काही तिथे त्यांना काही कमी जास्त होऊ नये, त्यांना लक्ष दिलं गेलं पाहिजे. तेही तेवढंच महत्त्वाची भावना आहे, तेवढं महत्त्वाचं आंदोलन आहे.
पण सरकारकडनं काय अपेक्षा करत आहे की
सरकारने जसं प्रत्येक आंदोलनाला सरकार सन्मान देते, त्यांचं ऐकून घेते, ते ऐकून घेण्यासाठी नेत्यांची मोठी फौज येते, तसं ह्याही लोकांना सन्मान दिला पाहिजे, त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे. आणि परत सांगतेच, कायद्याच्या चौकटीत बसेल ते त्यांना देण्यासाठी सरकार कटिबद्ध. सरकार मायबाप आहे, सरकारने आंदोलन कोणतेही सारखेच आहेत त्यांच्यासाठी, त्यांनी त्यांना सन्मान दिला पाहिजे.
Thank you.